मुख्यमंत्र्यांनी काय घोषणा केली कशी घोषणा केली याच्यावरती मी नंतर बोले पण तूच मी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मुख्यमंत्र्यांना सांगू इच्छितो की दरवेळेला तुम्ही जे सांगता की योग्य वेळी करू योग्य वेळी तुमची योग्य वेळी येणार कधी का त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही पंचायत मांडणार आमची मागणी आहे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याची मागणी आहे की ज्याप्रमाणे आम्ही कर्मचा प्रयत्न केला होता तसाच आहे सरकारच्या सापडलेल्या शेतकऱ्याचा गोळा करा आणि त्याला कर्ज फोटा करा ही पैसे मागणी आहे दुसरी तुम्हाला मान्य आहे की सरकारकडनी तुमच्यासोबत मध्ये मध्ये शेतकऱ्यांना निवेदन घेतलेली आहे सरकारची काय मदत ज्या केली हा एक वेगळा भाग पण सर्व शेतकऱ्यांची एक मोठी मागणी आहे की आम्हाला शेतकरी पन्नास हजार रुपये हे मिळाले पाहिजे मान्य आहे का शेतीचे झालं शेतीची जमीन आहे पुन्हा नीट बेन्ती करायला तीन ते पाच वर्ष लागणार आणि आज जी काय सव्वा दोन अडीच हजार कोटीची मदत सरकारने जाहीर केलेली आहे ती संपूर्ण मराठवाडा जरी झाला तरी प्रत्येक शेतकऱ्याला हे ते किती मिळणार आहे साडेआठ हजार आणि आता जाले है तो जे नुकसान झाले पाणी म्हणजे होती ती सडून गेले साफसफाई येणार साफसफाई करण्याचा खर्च त्याच्यानंतर कर्जाचा खर्च त्याच्यानंतर जमिनीची जी काही सगळी वाघात झाली आहे ती नीट पेटी करण्याचा खर्च आता शेतकरी पुरा उभा राहणार तसा स्वतःच्या पायावर आणि दुसरी गोष्ट पीक पिण्याची सुद्धा जे काही यांनी जे निकष बनवले पीक पूर्ण आता म्हणून फक्त एकच सांगतो की आज माझ्या हातामध्ये काही नाहीये मी तुम्हाला फक्त हीर आणि विश्वास द्यायला आले की तुमच्यावरती अन्याय होऊ देणार नाही हा विश्वास तुम्हाला आलोय मात्र आता येताना सुद्धा मला कुठल्या एक पत्रकारांच्या आज

म्हणून सर्व शेतकऱ्यांना तुमचं कुटुंब अवलंबून असतं कृपा करून असं वेळेला पाऊल उचलू नका आत्महत्या करू नका वाईट दिवस जातात हे दिवस जातील आणि या वाईट दिवसामुळे हे दिवस जाण्यासाठी आम्ही तुमच्या सोबत राहू फक्त एक काम करायचं माझे इकडे सगळे माझे म्हणजे आपले सगळे लोकप्रतिनिधी आहेत ही मदत जी जाहीर केली ती आलीच पाहिजे त्याच्या पलीकडे जाऊन मदत सरकार ती केली पाहिजे पण मदत देताना वेडेवाकडे निकष लावले गेले आणि सरकारी अधिकारी जर का मोठेपणाने वाहत असतील तर त्यांना सुद्धा सरळ करण्याची हिंमत आपल्याला दाखवावीच लागेल आणि शेतकऱ्याच्या हक्काचे जे काय आहे ते त्यांना मिळून द्यावंच लागेल कोणतं मी तुम्हाला परत एक हात जोडून विनंती करतो की खचून जाऊ नका बँकेच्या बँकेच्या वसुलीच्या नोटीस आलेल्या आहेत सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांकडे पाठवून द्या सगळ्या एकत्र करा आणि आमच्याकडे द्या आपण मुख्यमंत्र्यांना सांगू की बाबा हे सगळं भरा आता सगळे त्यांच्या खोट्या पण जर का या नोटीसा बँकेने थांबवल्या नाही तर एक या नोटीसांची होडी करावी लागेल याच्या सगळ्या नोटीसा एकत्र करून मुख्यमंत्र्यांना आपण पाठवून फक्त तुम्ही खचू नका आम्ही तुमच्या सोबत